सातत्याने औरंगजेबाच्या कबरीचा मुद्दा जो आहे तो राज्यभरात पेटताना पाहायला मिळतोय. भाजपचे नेते म्हणतात की औरंगजेबाची कबर तोडली पाहिजे, परंतु भाजपचं जे मातृत्व प्रतिष्ठान आहे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, त्या संघाचे जे प्रवक्ते आहेत सुनील आंबेकर, त्यांनी आपली भूमिका स्पष्ट मांडली आहे की औरंगजेबाची कबर हा मुद्दा हा संयुक्तिक ठरणार नाही. त्यांनी बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषदाचे कान टोचलेले आहेत.
आम्ही आम्ही हे सातत्याने म्हणतोय, पण आम्ही म्हटलं की औरंगजेबांचा बाप होतो, आम्ही औरंगजेबाची औलाद होतो. आता सुनील आंबेकर बोलतायत, आता हे सुनील आंबेकरांचा बाप कोणी सांगावं बोलणाऱ्यांनी? मी सुनील आंबेकर आणि आर एस एस यांचं मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी भूमिका घेतली. हे महाराष्ट्र पेटवण्याची जी कामं चालू आहेत, साडेतीनशे वर्षापूर्वीची कबर, माझ्या माझ्या राजाची, माझ्या धाकल्या धन्याची, ताराबाईची शौर्याची ओळख म्हणजे औरंगजेबाची कबर आहे. हे आता आम्हाला पण उघड भूमिका घ्यावी लागेल की युद्धासाठी आलेला औरंगजेब आपल्या घरीही जाऊ शकला नाही. कोणामुळे? शिवाजी महाराजांमुळे, संभाजी महाराजांमुळे, ताराबाईमुळे. आणि अखेरीस त्याचं थडगं त्याच्या घरी नाही झालं, त्याचं थडगं आमच्या इथे उभं राहिलं, आमच्या महाराष्ट्रात. आणि ती आमच्या शौर्याची निशाणी आहे की औरंगजेबाला आमच्या इथेच गाडावा लागला, पुरावा लागला. अफजल खान ही आमच्या शौर्याची निशाणी आहे की शिवाजी महाराजांची हत्या करायला आलेला आणि आमच्याच काही जणांना साथीला घेतलेल्या अफजल खानाला अखिलेश आम्ही इथेच गाडला. तो गाडलेला अफजल खान ही आमच्या शौर्याची निशाणी आहे. हे आमचं शौर्य पुसण्याचं काम काही जण करत होते. आज बरं झालं आर एस एस त्यांचेच कान टोचले.
परंतु सुनील आंबेकर पुढे पत्रकार परिषदेमध्ये असं देखील म्हणाले की औरंगजेबाच्या मुद्द्यावरतून गदारोळ करणं हा काही योग्य भाग नाहीये, सोसायटीला ते हानिकारक आहे, समाजाला हानिकारक आहे असं त्यांचं म्हणणं.
मी तेच म्हणतो की मी आर एस एसचा कट्टर विरोधक आहे, त्यांचा वैचारिक विरोधक आहे, पण काही वेळास काही भूमिकेचं अभिनंदन करावं लागेल. तसं मी त्यांच्या भूमिकेचं अभिनंदन करतो, कारण का आम्ही औरंगजेबाबद्दल बोललो असतो की आतापर्यंत रांग लागेल, औरंगजेब ह्याचा बाप आहे, हा औरंगजेब ह्याच्या खानदानातला आहे, काय बोलणार? औरंगजेब आमचा बाप काढण्यात तर किती जणांना मजा येत असते. अरे पण तुम्ही आमच्या महाराजांचं शौर्य पुसताय. औरंगजेब जिथे पुरला गेलाय तो आमच्या महाराजांच्या शौर्याची निशाणी आहे की घरी जाता आला नाही त्याला, त्याला इथेच मरावं लागलं आणि इथेच गाडला आम्ही त्याला. शिवाजी महाराजांची हत्या करायला अफजल आलेला अफजल खान ह्याची कबर ही आमच्या महाराजांच्या शौर्याची, बुद्धीची, त्यांच्या हुशारीची, त्यांच्या गनिमी काव्याची ओळख आहे. तुम्हाला त्या सगळ्या ओळखी पुसायच्या आहेत, कारण का कालानुरूप आतापर्यंत इतिहासाने हे कायम दाखवून दिलंय की महाराष्ट्रातला एक एक विशिष्ट गट हा कायम शिवाजी महाराज, संभाजी महाराजांच्या विरोधात होता. तेव्हाही होता, कालही होता आणि आजही आहे.
नाही नाही पण नागपूरची घटना घडल्यानंतर संघ ही भूमिका स्पष्ट करते. मागच्या सात दिवसापासून हे
कारण का कारण का कारण का कारण का नागपूरमध्ये कधी दंगलच झाली नव्हती. अशी शहरं जर पेटायला लागली तर ही महाराष्ट्राच्या दृष्टीने चांगली नाही, हे आर एस एसलाही कळलं असेल.
पण उशिरा उशिरा त्यांनी ही भूमिका मांडली, कारण ही
नाही नाही असं उशिरापा मांडली पण मांडली ना, जाऊ द्या ना, आम्ही मांडत होतो.
पेटव पण पेटवायचं काम सर संघच करते ना.
नाही, मला तेच म्हणायचंय की संघाने ह्या हे आता ओळखावं की यांचं काय चालू आहे. सत्तेच्या राजकारणासाठी औरंगजेबाचा वापर, एवढंच त्याचं एका वाक्यात उत्तर आहे.
सर, लोकसभा विधानसभा निवडणुकीमध्ये राम मंदिर अयोध्येचा मुद्दा होता. आता इथून पुढच्या निवडणुकांमध्ये औरंगजेब कबर हा मुद्दा असेल असं आंबेडकर, प्रकाश आंबेडकर.
असं आहे की नाही नाही औरंगजेब कबर वगैरे जाऊ द्या, प्रश्न हा आहे की असं तोडून मोडून खोडून इतिहास पुसला जाऊ शकतो का? आजपासून शंभर वर्षानंतर जेव्हा विचारलं जाईल इतिहासामध्ये की शिवाजी महाराज का सबसे बडा शत्रू कौन था, आजही आपल्याला जेव्हा विचारतील शिवाजी महाराजांचा सर्वात मोठा शत्रू कोण होता, कोणाचं नाव घ्याल? अच्छा, औरंगजेब. वो मरा किधर? काय सांगणार? काबूल. अरे अभिमानाने सांगू की साला दिल्लीचा राजा होता, दिल्लीला बसायचा, पण मेला माझ्या गावात. ही आमची कॉलर टाईट करते, मराठी माणसाची कॉलर टाईट करणारी गोष्ट आहे की एवढा मोठा शत्रू, लाखोचं सैन्य घेऊन येणारा औरंगजेब अखेरीस तडफडून कुठे मेला, तर माझ्या मराठी मातीत त्याचं थडगं उभारलं. हे आमच्या शौर्याची ओळख आहे. आमचं शौर्य यांना पुसायचं आहे. बरं झालं आर एस एस बोलली, आम्हाला बोलण्याला आता ताकद मिळाली. का आम्ही बोललो की औरंगजेबाचा बाप आहे, हा औरंगजेबाच्या खानदानातला आहे, एवढं बोललं की झालं काम.
याआधी देखील छत्रपती शिवाजी महाराजांचा शौर्य असेल, इतिहास असेल, हे काही अंशी कमी करण्याचा प्रयत्न एका विशिष्ट गटाकडून केला गेला आहे.
मी नेहमी सांगतो की ह्याच्या मागचा प्लॅनच आहे की यांना शिवाजी महाराजांची उंची कमी करायची आहे, यांना संभाजी महाराजांची उंची कमी करायची आहे, यांना ताराबाईंची उंची कमी करायची आहे. अरे एवढी हिंमत आहे ना तुमच्यात, तर संभाजी महाराजांबद्दल जे गलिच्छ लिखाण काही साहित्यिकांनी केलं आहे आणि संभाजी महाराजांना बदनाम केलंय, ते साहित्य पुसा ना, ते साहित्य पुसा, हिंमत असेल तर. ते नाही पुसणार. हिंमत आहे, बोला, त्याच्यावर वाद घालूया.
ते साहित्य लिहिणारे जे आहेत तोच विशिष्ट गट जे आहेत हे आता सध्या पूरक राजकारण त्यांना पूरक असणार.
माझं तेच म्हणणं आहे की ज्यांनी शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला विरोध केला, जी कृष्णाजी कुलकर्णीची औलाद आहे आणि जिने अफजल खानाला साथ दिली, तेच लोक महाराष्ट्र पेटवू इच्छित आहेत. आणि बरं झालं आर एस एसने भूमिका घेतली. आता आम्ही देखील उघड भूमिका घ्यायला तयार झालो आहोत की औरंगजेबाचं राजकारण हे फक्त महाराष्ट्र सरकारचं निवडणुकीच्या यशानंतर आलेलं अपयश झाकण्यासाठी औरंगजेबाला पुरं केलं जात आहे.
तर हिंदी बताइए,
सर सर
नागपूर नागपूर दंगलीमध्ये काही महिला कॉन्स्टेबलांचा देखील विनयभंग झाल्याची घटना,
असं आहे की मला मला या गोष्टीचा महाराष्ट्राला सांगायचं आहे की कालपासनं सभागृहात असं सांगितलं गेलं की ही पूर्वनियोजित दंगल होती आणि नागपूरचे आयुक्त रवींद्र सिंगल यांनी सांगितलं की ही पूर्वनियोजित नव्हती. म्हणजे तुला नेमकं करायचं काय महाराष्ट्रात?
विसंगती आहे.
ही क्लिअर कट विसंगती आहे. आयुक्त सांगतो मुलाखतीत की तिथे कुठेही काहीही पूर्वनियोजित नव्हतं, ती एक कन्स्ट्रक्शन साईटला जाणारी ट्रक होती, त्याच्यात दगड होती. आणि आपण सभागृहात सांगतो की ट्रक भरून दगड आणली होती. म्हणजे आपण महाराष्ट्र असं आहे की जेव्हा तुम्ही इथे बोलता तेव्हा महाराष्ट्राला संबोधित करत असता, तुम्ही महाराष्ट्राला येडे बनवतात, येडे. महाराष्ट्र जळेल असं काम करताय. महाराष्ट्रामध्ये आगडोंब पसरावा, महाराष्ट्रामध्ये हत्या व्हाव्यात, महाराष्ट्रामध्ये दोन समाजामध्ये दंगल व्हावी आणि शंभर दोनशे मरावेत, जर अशीच या सरकारची इच्छा असेल, मला सांगा तुम्ही तुम्ही सभागृहात बोलल्यानंतर जर रवींद्र सिंगलांचं हे म्हणणं येत असेल तर मी तो रवींद्र सिंगल खोटं बोलतायत म्हणून त्यांना सस्पेंड करणार का?
नागपूर दंगलीमध्ये जे एफ I R नोंद करण्यात आली आहे त्या एफ I R मध्ये तसंच मायनॉरिटी डेमोक्रेटिक पार्टीचा नागपूरचा अध्यक्ष फहीम खान आहे, तो हल्ल्याचा सूत्रधार असल्याचं सांगितलं जात आहे, त्याला अटक.
नाही, त्याच्याबद्दल मला काय बोलायचं नाही. मला हे प्राप्त नाही, मला त्याच्याबद्दल काही बोलायचं नाही. मला फक्त जी वस्तुस्थिती समोर येते आणि खास करून आर एस एसने जे जे म्हणणं मांडलंय, मला वाटतं की सोनाराने कान टोचलेत, उशिरा टोचलेत. त्यांनी हे पहिल्यांदाच करायला पाहिजे होतं. अख्खा महाराष्ट्र आगीत पडतो की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. आर एस एसने उशिरा का होईना भूमिका घेतली. मला वाटतं ठीक आहे, चांगली भूमिका घेतली, पण हे आधी केलं असतं तर खूप बरं झालं असतं. महाराष्ट्राचं नुकसान होत आहे. प्रागतिक पुरोगामी महाराष्ट्र हळूहळू उद्ध्वस्त होईल अशी परिस्थिती निर्माण होते. आणि ज्या पद्धतीने भाषणं होत आहेत ती भाषणं बघितल्यानंतर ती विधानसभेची भाषणं आहेत का कुठल्या नाट्यगृहामधला एखादा कलाकार असा ती सभागृहातली भाषणं नाही आहेत. सभागृहामध्ये काहीतरी डिसन्सी असते, सभागृहामध्ये मांडण्याची एक पद्धत असते. आजपर्यंत अशी भाषणं या सभागृहाच्या पटलावरती दिबा पाटील होऊन गेले, एस एम जोशी होऊन गेले, शरद पवार होऊन गेले, मनोहर जोशी होऊन गेले, गोपीनाथ मुंडे होऊन गेले. त्र्याण्णव त्र्याण्णवच्या दंगलीच्या दरम्यान गोपीनाथ मुंडे होते. पण अशी भाषणं ही सभागृहाच्या पटलावरती आजपर्यंत कधीही आलेली नाहीत.
सर, हिंदी में बता दीजिए. सुनील अम्बेकर आव्हाड साहब, सुनील अम्बेकर ने कहा है कि आज की तारीख में औरंगजेब की कब्र रिलेवेंट नहीं है, आपका क्या कहना है?
मुझे आर एस एस का अभिनंदन करता हूं, देर आए दुरुस्त है. ये आर एस एस की ही तमाम संगठनाएं हैं जो ये काम कर रही हैं. ये जब मुद्दा उठा तभी आर एस एस उसको रोक देती तो अच्छा हो जाता, लेकिन देर आए दुरुस्त आए. वो हमारे मराठी में कहा कहावत है कि सोनार जवाहिर जब तक इसको छेद नहीं देता है ना, तब तक अच्छा नहीं लगता है. उसका ही काम है. आज मुझे लगता है कि सोनार ने बराबर दे दिया है तो अब तो समझ में आएगा.
लेकिन सी एम तो कहते हैं कि आ, कब्र नहीं होनी चाहिए, बाकायदा कार सेवा की तैयारी हो गई है. आपको लग रहा है आप बदलेंगे सब कुछ?
वो आर एस एस का आदेश आया है, कोई मजाक नहीं है. आप सत्ता में आए हैं, उसका अस्सी प्रतिशत अगर योगदान किसी का है तो आर एस एस का है. आर एस एस का सुनेंगे नहीं तो आगे क्या होगा आपको पता है.
आप पर निजी टिप्पणी की जाती थी औरंगजेब के बयान देने पर, आज सुनील अंबेकर।
अरे औरंगजेब के बारे में हम बोले तो बाप कहेंगे हमको. अरे Jitendra Awhad बोलला, अरे औरंगजेब तो त्याचा बाप है. अभी सुनील अम्बेकर के बारे में क्या बोलेंगे? औरंगजेब उसका बाप है? बोलो, हिम्मत है तो.